अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाचा दिवस आणि पवित्र दिवस. या दिवशी म्हणजेच प्रत्येक कुटुंबातील जी काही व्यक्ती आहे, कोणीही असं नसेल जो महाशिवरात्रीचं व्रत उपवास करत नसेल किंवा त्या घरामध्ये उपवास केला जात नसेल. तर या दिवशीच म्हणजेच महाशिवरात्र या दिवशी आपण व्रत तर करत असतो किंवा पूजा अर्चा अभिषेक, महादेवाच्या मंदिरात जाणे, दर्शन घेणे, बेलपत्र अर्पण करणे, नामस्तोत्र पठण करणे किंवा रुद्र पठण करणे या सर्व गोष्टी तर करत असतोच. पण त्याचबरोबर महाशिव शिवरात्रीला आपण व्रत म्हणजेच उपवास देखील करतो. आणि घरामध्ये देखील प्रत्येक जी घरातली क-, क-, स्त्री आहे, जी म्हणतात ना करती स्त्री आहे, तिला सुद्धा प्रश्न पडतो की महाशिवरात्रीचा उपवास आहे, या दिवशी आपल्याला काय काय पदार्थ घरामध्ये करायला हवेत किंवा काय नाही करायला हवेत. नक्कीच तिला सुद्धा प्रश्न पडतो, कारण की महाशिवरात्र हा असा उपवास आहे जो आपल्याला पूर्ण दिवसभर सूर्योदयापासून तो आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे आपल्याला पूर्ण महाशिवरात्र हा दिवस उपवास करायचा असतो. खूप जण आहेत जे निर्जळी उपवास देखील करतात, पण जो तो आपापल्या यथाशक्ती तब्येतीनुसार ते उपवास करत असतात. तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्याला महाशिवरात्राच्या या उपवासाच्या दिवशी आपल्याला व्रत करताना कुठल्या गोष्टी खायच्या आहेत, कुठल्या नाही खायच्या आहेत, किंवा त्याचबरोबर आपल्याला कुठले पाच नियम उपवास करताना पाळावायचे आहेत ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकर शंकरांच्या उपासनेचा मानतात. या दिवशी उपवास देखील करतात. शंकरांना अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र करतात. बेलांची पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी आपणास कथा देखील तुम्हाला भेटून जाईल आणि त्याचे पुस्तक देखील तुम्हाला भेटून जाईल. तर मंडळींनो, महाशिवरात्रीचा सण साजरा करतो तो म्हणजेच आपण आता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवार या दिवशी आपण करणार आहोत. पण हे पर्व भगवान शिवांच्या उपासकांसाठी खूप महत्त्वाचे पर्व आहे. महाशिवरात्रीचा उपवास करताना काही बेसिक नियम हे लक्षात घेतलेच पाहिजे, तरच तुम्हाला कुठल्याही उपवासाचा हा त्रास होणार नाही आणि त्याचा पुरेपूर फायदा देखील तुम्हाला होईल. तर महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खाऊ शकतो आणि काय टाळायचं आहे असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात. कारण की खूप जणांच्या घरामध्ये पाहिलं आहे की अक्षरशः उपवास करताना किंवा उपवास जर असेल, बेसिक कुठले उपवास असतील तर नक्कीच त्या उपवासामध्ये कोथिंबीर हे ॲड केली जाते, कोथिंबीर वापरली जाते. तर मला माहिती नाही की कोथिंबीर म्हणजे त्यांच्याकडे कसं काय कोथिंबीर म्हणजे म्हणजे वापरतात उपवासाच्या पदार्थांमध्ये, कारण की असं ऐकण्यात तर नाहीच आहे की कोथिंबीर हे उपवासाला चालते.
त्यामुळेच आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे नक्कीच महाशिवरात्रीचा हा उपवास म्हणतात ना, शिवरात्रीचे किंवा प्रदोष काळातले किंवा तुम्हाला महादेवांची कुठली उपासना किंवा व्रत करता करायला जर नसेल जमत तर नक्कीच महाशिवरात्र हा सगळ्यात मोठा जो उपवास आहे, दिवस आहे, या दिवशी नक्कीच व्रत करावं. मनोभावे श्रद्धेने महादेवांना आपण सगळ्या सेवा समर्पित कराव्या, नक्कीच आपला फायदा होतो. कारण की आपणास माहिती आहे की मा-, जे शिवशंकर आहेत किंवा भगवान शंकर आहेत ते भोलेनाथ सुद्धा म्हणून ओळखले जातात. भोलेनाथ म्हणजेच काय, भोळा स्वभाव आहे त्यांचा, ते लगेच आपल्याला प्रसन्न देखील होतात कुठल्याही सेवेने. फक्त साधं तुम्ही एक लोटाभर पाणी, तांब्याभर पाणी जर त्यांच्या पिंडीवर अभिषेक केला तुम्ही किंवा पाणी वाहिलं तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. फक्त मनोभावे श्रद्धेने त्या गोष्टी मन पवित्र ठेवून करायच्या असतात. तर सगळ्यात पहिला नियम जो आहे आपल्याला जो उपवास करताना पाळावायचा आहे तो म्हणजेच काय, महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण निर्जळी उपवास करतात, तर काही जण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी उपवास ठेवला तर दिवसभर एक थेंबही पाण्याचे सेवन करता येणार नाही. ज्यांना शक्य होईल ते हे करू शकतात, पण हे असं केल्याने काय होतं, एक प्रकारे ॲसिडिटीसुद्धा वाढू शकते आणि त्याचा खूप लोकांना त्रास देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या तब्येतीला सहन होईल अशाच प्रकारे तुम्ही तो उपवास करा. आणि मी सगळ्यात प्रथम तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते इथे, ते म्हणजेच काय, भलेही तुमच्याकडून उपवास झाला किंवा नाही उपवास झाला तरीसुद्धा चालेल, पण मनोभावे श्रद्धेने अतिशय पवित्र मनाने अंतकरणाने तुम्ही नक्कीच महादेवांच्या जे काही सेवा आहेत किंवा रुद्रपठण करून अभिषेक करणे किंवा शिवमहिम्न स्तोत्र असेल, महादेव शंकरांची जी काही, अ, एकशे आठ नावं आहेत ते तुम्ही बेलपत्र वाहून अर्पण करू शकतात किंवा इतर ज्या काही सेवा आहेत तुम्ही किंवा शिवलीलामृतचा पूर्ण तुम्ही, अ, एक पाठ वाचणे असेल, शिवलीलामृताचा एक अकरावा अध्याय असेल किंवा ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा म्हणतात ना की तुम्ही जपसुद्धा करू शकतात, नामस्मरण देखील दिवसभर करू शकतात. फक्त सेवा जरी मनोभावे श्रद्धेने तुम्ही जर केल्या ना तर नक्कीच त्या तुमचे महादेवांपर्यंत पोहोचणार आहे. कारण की असं म्हणतात की बा कुठलीही वस्तू आपण म्हणतात ना की बा हेच पाहिजे तेच पाहिजे पूजेमध्ये, महादेवांना हेच आवडतं तेच ठेवलं पाहिजे, तर माझं तरी असं मत आहे की बा नक्कीच भगवान शंकरा कुठलीही गोष्ट ज्या आपण त्यांच्या चरणी अर्पण केली तर ते स्वतःपर्यंत घेऊन नाही जाऊ शकत किंवा ते स्वतःपर्यंत ठेवत नाहीत. तर नक्कीच काय होतं, दुसऱ्या दिवशी मा-, जे पुजारी असेल किंवा त्या थोड्या वेळातच पुजारी लोक मंदिरातले काय करतात ते सगळे वस्तू उचलून घेतात. त्याच्यामुळे महादेवांपर्यंत किंवा कुठल्याही इष्टदेवतांपर्यंत त्यांच्या खुद्द जवळ जाणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजेच काही नामस्मरण, सेवा, मंत्र, स्तोत्र. याने जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण भगवान, भगवान शंकरांना असेल किंवा इष्टदेवतांना आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर उपवास कुठल्या आरोग्याची तक्रारी असेल, काही तुम्हाला उपवास करणं शक्य होत नसेल, भूक सहन होत नसेल, कारण की महाशिवरात्र हा असा उपवास आहे जो दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला नाही जमलं किंवा प्रेग्नेंट महिला असतील किंवा कोणी असेल त्यांना नाही जमला हा उपवास करायला तर काही खंत मानून घ्यायची नाही, फक्त सेवा करा मनोभावे श्रद्धेने. बघा तुमची महाशिवरात्रीची जी काही म्हणजे उपवास आहे किंवा व्रत जे आहे किंवा त्या दिवसाचं जे काही सेवा आहे त्या सगळ्या महादेवांपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. म्हणून तुम्हाला सांगते, सुरुवातीलाच या गोष्टी मी इथे क्लिअर केल्या आहेत.
त्यानंतरचा दुसरा नियम आहे तो म्हणजेच काय, उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या. ताक, फ्रूट्स, ज्यूस, मिल्क प्रोडक्ट्स असेल किंवा अशा पदार्थाचे सेवन करा. एक वेळचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करून उपवास सोडू शकता. खूप लोक अशा प्रमाणात करतात. मी तुम्हाला सांगितलं, खूप लोकांना तब्येतीचे काही म्हणजे प्रश्न असतील किंवा आरोग्य संबंधित काही प्रश्न असतील त्यांना शक्य होत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही उपवास करा. फक्त मनापासून शुद्ध अंतःकरणाने त्यांना सेवा करा, अभिषेक करा, बस, तरीसुद्धा महादेव प्रसन्न होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास सोडू शकता, असं खूप कुटुंबामध्ये होतं. तसं पाहायला गेलं तर मोस्टली दुसऱ्या दिवशीच हा उपवास सोडला जातो. जर तुम्हाला तब्येतीचा काही असलाही त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच उपवास करा, अन्यथा उपवास करणं टाळा. त्यानंतरचं आहे ते म्हणजेच महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खायचं आणि काय खाऊ नये. महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ, सांद म्हणजे सेंधव मीठ जे आहे ते या पदार्थाचे सेवन टाळायचं आहे. या व्रताच्या दिवशी तुम्ही सेंधव मिठाचे सेवन म्हणजे जे सांध मीठ म्हणजेच कोणतं, सांध मीठ म्हणजे साधं मीठ, जे साधं आपण पांढरं मीठ असतं ते वापरायचं नाही आहे. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही सेंधव मीठ जे आहे ते थोडंसं आपलं बघा ऑरेंज आणि पिवळ्या कलरमध्ये थोडंसं असतं, केशरी कलरमध्ये असतं, ज्याला सेंधव मीठ म्हणतात, खडे मीठसारखं असतं ते थोडंफार, तर ते तुम्ही वापरायचं आहे या उपवासाच्या पदार्थांमध्ये. आणि उपवास या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे तुम्हाला शाकाहारी राहायचं आहे. साबुदाण्याची खिचडी असेल, शिंगाड्याचा हलवा असेल, राजगिऱ्याचे पीठ असेल किंवा बटाट्याचा हलवा असेल. आणि खूप लोकांना हाही प्रश्न पडतो की बा भगरी भगर ही या दिवशी खायची असते की नाही. आता याबद्दल खूप सगळ्यांनाच कन्फ्युजन आहे, कारण की खूप असे व्हिडिओज आहेत की ज्यामध्ये म्हणतात की भगर खावी खाऊ नये किंवा कोणी म्हणतं खावी. तर नक्कीच मी सांगेल, तुमच्याकडे जी प्रथा आहे, परंपरा आहे, त्या परंपरेप्रमाणेच तुम्ही त्या गोष्टी करा तरीसुद्धा चालेल, याच्यात काही हरकत नाही. त्यानंतरचं आहे ते म्हणजेच काय, जर तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर सफरचंद, केळी, कलिंगड, द्राक्ष आहे, संत्री आहे किंवा दुसऱ्या इतर जे काही पदा फल म्हणजे जे आहेत फळं आहेत ती त्या तुम्ही पदार्थांचा आहारात समावेश करू शकता. उपवास सोडताना जास्त जड पदार्थांचे सेवन करायचं तुम्हाला टाळायचं आहे आणि दिवसभर तुम्हाला उपवासाच्या दिवशी पचायला हलकं होईल अशाच पदार्थांचा तुम्हाला समावेश करायचा आहे. आणि कसं असतं, आपण रोज चपाती, भाजी, वरण भात या गोष्टी खात असतो, पण कसं असतं रेअरली कधीतरी उपवास असेल तर आपण साबुदाण्याची खिचडी असेल किंवा साबुदाण्याचे वडे असतील, थालीपीठ असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण त्या दिवशीच उपवासाला खात असतो. त्यामुळे अप्रूपता असते त्याची उपवास आहे, मग आपण खूप प्रमाणात तेलकट खातो किंवा खिचडी असेल ती खूप प्रमाणात खाल्ली जाते. आधीच तुम्हाला सांगते, महाशिवरात्र आणि आता लवकरच फेब्रुवारी महिन्यातच आपल्याला उन्हाळा हा जाणवायला लागलेला आहे, कडक जाणवतो आहे. त्यामुळेच तेलकट पदार्थ खाऊ नका जास्त आणि शरीराला शक्य होईल तेवढाच फलाहार करा. जास्तीत जास्त थंड पेय असेल किंवा थंड ताक असेल, ताक तुम्ही दिवसातून तीन वेळेस घ्या थोडं थोडं राहून, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये थंडावा जाणवेल, उपवासाचा त्रास पण होणार नाही. दही, दूध अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता आणि त्याचप्रमाणे लस्सी असेल ते पण तुम्ही घेऊ शकता. पण नक्की सांगा, साबुदाण्याची खिचडी आपल्याला कधीतरी खायला मिळते आहे म्हणून खूप जास्त प्रमाणात पण खाऊ नका.
थोडंसं ह-, एक टाईम खाल्लं, एक टाईम नाही खाल्लं तरी चालेल, फक्त सेवांकडे जास्त लक्ष द्या. सेवा, मंत्र, स्तोत्र, अभिषेक याकडे जास्त लक्ष द्या. त्यानंतर म्हणजे पाचवा म्हणजेच महाशिवरात्री या उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ भगवान शिवांचे स्मरण करत राहायचं आहे. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाच्याही मनाला लागेल असं बोलू नका. वाणी चांगली ठेवा. कोणाचीही निंदा करणं टाळा, जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळू शकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला महाशिवरात्र हा जो मोठा दिवस आहे, या दिवशी आपण जे व्रत करतो आहे ते या दिवशी आपल्याला काय गोष्टी खायच्या आहेत, कुठले नियम पाळायचे आहेत उपवास करताना आणि तब्येतीची काळजी घेऊन नक्कीच आपलं, कारण की कसं आहे पुरुष मंडळी उन्हातानाचं, आता कोणाचं ऑफिसमध्ये सावलीमध्ये किंवा कॅबिनमध्ये काम असतं त्यांचं ठीक आहे, पण खूप जणांचं बाहेर उन्हातानाचं फिरतीचं काम असतं, त्यामध्ये उपवास असेल, तेलकट खाल्लं तर त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते की होईल तेवढं तब्येतीला शक्य होईल तसा तुम्ही उपवास करा, जमेल तेवढं आपलं खात राहा, पण जास्त प्रमाणात पण नाही. थंड पेय घ्या, थंडावा जाणवेल अशा प्रकारची गोष्टी तुम्ही आहारामध्ये या दिवशी घेऊ शकता. त्याचप्रमाणे मी परत तुम्हाला विनंती करेल की या दिवशी एक प्रकारे तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, महादेव काही कोपणार नाही आहेत. फक्त आणि फक्त तुम्ही त्यांच्या सेवा मनोभावे श्रद्धेने करा तरीही चालेल. मा-, भगवान शंकर प्रसन्न होतील आणि त्यांच्यापर्यंत तुमची ही सेवा पोहोचणार आहे, ना की तुमच्या कुठलेही इतर गोष्टी पोहोचणार आहेत. तेवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.